हाय, तर मी आज बनवणार आहे इडली. इडली जर आपल्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही अशा प्रकारे इडली बनवू शकता. तर मी पॅनमध्ये थोडं अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि त्यावरती चाळणी ठेवली आहे. आता आपल्याला हे प्लास्टिकचे कप घ्यायचे आहे, त्याला थोडं तेल लावायचं आहे आणि हे इडली पीठ आपल्याला त्या कपमध्ये टाकायचं आहे. पूर्ण कप आपल्याला फुल भरायचे नाही, हाफ हाफ कपमध्ये आपल्याला हे इडली पीठ टाकायचं आहे. मी दोन प्रकारचे इडली पीठ तयार केलेलं आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की हे पीठ आपण कसं तयार केलेलं आहे. आता आपले कप भरून झालेले आहेत. आता हे आपल्याला पॅनमध्ये ठेवायचे आहे. पॅनमध्ये ठेवून झाल्यानंतर आपल्याला त्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती आपल्याला हे इडली होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपली इडली होईपर्यंत आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत. आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. थोडं मिरची मिरचीवरती आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकून आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. त्याने चटणीला चांगली चव येते. आता आपली मिरची आणि शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण थोडा कोथिंबीर घेतला आहे आणि दोन तीन पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहे, चवीनुसार मीठ. आता हे चटणी आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायची आणि आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपले इडली झाली का ते पण आपल्याला बघून घ्यायचं आहे. इथे आपली इडली पण तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही इडली पात्र नसेल तर अशा बनवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही किती सहजपणे आपली इडली यामधून निघालेली आहे.